केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचा अंतिम निकाल आलेला आहे. यामध्ये chandrapurच्या शारदा माद्यस्वार या परीक्षार्थीनं देखील मोठं यश मिळवलेलं आहे. ऑल इंडिया रँकिंगमध्ये ती दोनशे पंच्याऐंशीव्या स्थानी आहे. शारदानं chandrapur शहरामध्ये शालेय शिक्षण घेतल्यानंतर सांगलीच्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी सुद्धा मिळवली आहे. विद्यार्थी दशेमध्ये नेहमीच टॉपर राहिलेल्या शारदा हिनं चौथ्या प्रयत्नामध्ये UPSC मेन्स परीक्षा ही सर केली आहे. या निकालानंतर तिच्या घरी शुभेच्छा आणि भेटीसाठी रीघ लागलेली आहे. देशातल्या प्रशासकीय, पोलीस आणि परराष्ट्र सेवेतल्या अधिकाऱ्यांसह अनेक महत्त्वाच्या प्रशासकीय सेवेसाठी होणाऱ्या या सर्वात कठीण परीक्षेमध्ये शारदाला मिळालेल्या या यशावर तिच्या पालकांनी आनंद आणि समाधान व्यक्त केलंय.
खूप अभिमान वाटत आहे. म्हणजे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. हा आनंद तिने, हा सन्मान तिने मला दिला, त्याच्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे सर्वांचे. सर्वांचे आशीर्वाद मला लाभले. माझी मुलगी आज या जागेपर्यंत पोहोचू शकली, त्याच्यामुळे सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.
शारदा हिने मॅट्रिक मायक्रॉनमधून केलेलं, त्याच्यामध्ये सुद्धा ती मेरिट होती नाईंटी सेवन पर्सेंटनी. त्याच्यानंतर बारावी झालं तिचं. कोरोनाच्या दोन वर्षाच्या काळामध्ये थोडासा अभ्यासामध्ये खंड पडला होता, त्याच्यामुळे मग ती परत आली आणि कोरोना संपल्यानंतर परत गेली तिथे. तिथे गेल्यानंतर मग तिने कंटिन्युअस अभ्यास केला. तिसऱ्या प्रयत्नात तिला मेन्समध्ये थोडे मार्क्स कमी पडले, त्याच्यामुळे इंटरव्ह्यूला जाऊ शकली नाही. पण चौथ्यांदा तिने शेवटी तिच्या यशाचं ध्येय गाठलं.
तर chandrapurमधली आपण ही बातमी पाहतोय. UPSC मध्ये यश मिळाल्यामुळे शारदा हिचं सर्वत्रच कौतुक होत आहे.